राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब गटाच्या शिलेदार राजश्रीताई वीरसिंह कदम यांचा कार्यगौरव पोवाडा सादर करत आहे शिवशाहीर बंडू खराटे आणि संच, धाराशिव.
ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे, करुण प्रारंभे, डप्पावर थाप तुंतुण्याचा, डप्पावर थाप तुंतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. राजश्री ताईचा गुणगान जी जी जी, राजश्री ताईचा गुणगान जी जी जी, कदमताईचा गातो गुणगान जी जी जी. आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 तुकाराम गाडगे बाबाच्या गुरुचरणाला जिरहा जी जी, गुरुचरणाला जिरहा जी जी, गुरुचरणाला जिरहा जी जी. आदि मुजरा वीर शिवबाला, शंभूराजाला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, फुले शाहू आंबेडकराला, फुले शाहू आंबेडकरांना, लोकशाहीर अण्णा भाऊला, लोकशाहीर अण्णा भाऊला, इराच्या या महाराष्ट्राला जी जी जी, इराच्या या महाराष्ट्राला र जी जी जी, इराच्या या महाराष्ट्राला र जी जी जी. राष्ट्रवादीचे नेते, या भारत देशाचा अभिमान शरदचंद्र पवार साहेब आणि सुप्रियाताई सुळे यांना मानाचा मुजरा करून पनवेलच्या वाघिणीचा गुणगौरव पोवाडा मी आपणासमोर सादर करत आहे. आज गातो राजश्री ताईला, आज गातो राजश्री ताईला, राष्ट्रवादीच्या वाघिणीला, राष्ट्रवादीच्या वाघिणीला, गरिबाच्या गातो नेत्याला, गरिबाच्या गातो नेत्याला. आज गातो राजश्री ताईला, आज गातो राजश्री ताईला, वर्णवितो त्यांच्या कार्याला, त्यांच्या कार्याला जिरहा जी जी, त्यांच्या कार्याला जिरहा जी जी, त्यांच्या कार्याला जिरहा जी जी, वर्णवितो त्यांच्या कार्याला, त्यांच्या कार्याला जिरहा जी जी, त्यांच्या कार्याला जिरहा जी जी. राजश्री ताईच्या वर्णवितो कार्याला, गुणगौरव कार्य गौरव त्यांच्या पवाड्याला, गुणगौरव कार्य गौरव त्यांच्या पवाड्याला. ताईचा जन्म कुठं झाला, ताईचा जन्म कुठं झाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. फलटण तालुक्याला प्रसिद्ध सातारा जिल्ह्याला, प्रसिद्ध सातारा जिल्ह्याला, राजुरी पुण्यनगरीला, राजुरी पुण्यनगरीला. आनंद झाला आई वडिलांना, आनंद झाला आई वडिलांना. 1976 साला, 1976 साला, 14 तारीख ठेवा ध्यानाला, 14 तारीख ठेवा ध्यानाला. आनंद झाला आई वडिलांना, अशी कन्या आली जन्माला, अशी कन्या आली जन्माला. राजश्री ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरहा जीजी, ठेवलं नावाला जिरहा जीजी, ठेवलं नावाला जिरहा जीजी. आणि ताईचं शिक्षण 12वीपर्यंत झालं आणि शिक्षणानंतर त्यांचा वीरसिंह कदम या डॉक्टरशी विवाह झाला आणि समाजकार्याची आवड ताईला निर्माण झाली. धर्मपत्नीची साथ त्यांना, धर्मपतीची साथ त्यांना, समाजाच्या करू सेवेला, समाजाच्या करू सेवेला, आधार देऊ गोरगरिबाला, आधार देऊ गोरगरिबाला. कार्याची केली सुरुवात ऐका पनवेलला जिरहा जीजी, पनवेल मुंबईला जिरहा जीजी, पनवेल मुंबईला जिरहा जीजी. अन्यायाला वाचा फोडली, अन्यायाला वाचा फोडली, राजश्री ताईची कीर्ती वाढली जी जी जी, कीर्ती वाढली जी जी जी. गोरगरिबाची माऊली, गोरगरिबाची माऊली, गरिबाची झाली साऊली जी जी जी, झाली साऊली जी जी जी, झाली साऊली जी जी जी. राजश्री ताईचे पती वीरसिंह कदम यांनी वेळोवेळी ताईला मार्गदर्शन केलं आणि समाजसेवा करण्यासाठी त्यांना पाठबळ दिलं, पाठबळ दिलं वागणीला राजश्री ताईला. गरिबाच्या करू कल्याणा, गरिबाच्या करू कल्याणा, वाचा फोडू अन्यायाला, वाचा फोडू अन्यायाला. गरिबाच्या करू सेवेला, गरिबाच्या करू सेवेला, करू सेवेला जिरहा जीजी, करू सेवेला जिरहा जीजी, करू सेवेला जिरहा जीजी. राष्ट्रवादीच्या झाल्या अशा शिलेदार, राष्ट्रवादीच्या त्या झाल्या अशा शिलेदार, राजश्री ताईचे गातो शाहीर गुणगान. गोरगरिबाला सहाय्य केलं वागणीन, राष्ट्रवादीच्या शिलेदाराचं गातो गुणगान, राष्ट्रवादीच्या शिलेदाराचं गातो गुणगान. गरीबाला आधार दिला, गरीबाला आधार दिला, सामान्याच्या नेत्या होण्याला, सामान्याच्या नेत्या होण्याला, मदत केली पूरग्रस्ताला, मदत केली पूरग्रस्ताला, सामाजिक केलं कामाला, सामाजिक केलं कामाला, बहुमान राष्ट्रवादीला, राष्ट्रवादीला जिरा जी जी, राष्ट्रवादीला जिरा जी जी, राष्ट्रवादीला जिरा जी जी. सुप्रियाताई सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली ताईचं काम आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या खारघरच्या त्या कार्याध्यक्ष आहेत आणि ताई शरदचंद्र पवार विचार मंच पनवेलच्या अध्यक्ष आहेत. ताई अध्यक्ष आहेत प्रगती महिला मंडळाच्या. सामान्याच्या आधार झाल्या, सामान्याच्या आधार झाल्या, आमचं भूषण राजश्री ताई भूषण. राष्ट्रवादीच्या वागणीचं गातो गुणगान. जी जी र जी राजी, जी जी र जी राजी. सामाजिक केलं कामाला, आंदोलन आणि मोर्चाला, आंदोलन आणि मोर्चाला, अन्यायाला वाचा फोडायाला, राजश्री ताई समयाला, राजश्री ताई समयाला, आधार दिला गोरगरिबाला, आधार दिला गोरगरिबाला, सामान्याच्या सोडवलं प्रश्नाला, सामान्याच्या सोडवलं प्रश्नाला, पनवेलच्या गातो वागणीला, गातो वागणीला जिरा जी जी, गातो वागणीला जिरा जी जी, गातो वागणीला जिरा जी जी. शरदचंद्र पवार साहेबाला मुजरा शाहीर करतो, शरदचंद्र पवार साहेबांना मुजरा शाहीर करतो, स्वाभिमानी राष्ट्रवादी पोवाडे गातो, स्वाभिमानी राष्ट्रवादी पोवाडा गातो. नेतृत्व द्यावं ताईला, नेतृत्व द्यावं ताईला, जनतेचं भलं करण्याला, राजश्री ताई कदम यांना, राजश्री ताई कदम यांना, गोरगरिबाच्या कामाला, गोरगरिबाच्या कामाला, राष्ट्रवादीच्या वागणीला, राष्ट्रवादीच्या वागणीला, द्यावा नेतृत्व ताईला, द्यावा नेतृत्व ताईला, जनतेचा विकास करण्याला जी जी जी, जनतेचा विकास करण्याला जी जी जी. शाहिरान साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरी साजाला, पूर्ण चढवून शाहिरी साजाला, धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला मुक्कामी भोगजी गावाला चढवून शाहिरी साजाला. शाहिरी खराटे गातो पवाड्याला, गातो पवाड्याला जिरहा जी जी, गातो पवाड्याला जिरहा जी जी, गातो पवाड्याला जिरहा जी जी.